नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे वीस एकवीस बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त असून काही ठिकाणी अतिवृष्टीचा जोर देखील अचानक बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसात वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा देखील अचानक जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरातही पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होऊन यांगून, थायलंड या भागातही तीव्र कमी दाबाचे क्षेत्र वीस आणि एकवीस सप्टेंबर या तारखेच्या दरम्यान सक्रिय होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम महाराष्ट्रामध्ये देखील जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर परतीचा पाऊस हा जबरदस्त कोसळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे वीस एकवीस बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळ आणि तमिळनाडूच्या दक्षिणेकडे हलका मध्यम राहील. कर्नाटक, गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये वेल्लोर, चेन्नई, नेल्लोर, नंदलाल, बल्लारी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागात हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर, विशाखापट्टणम, कांतामल, भुवनेश्वर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनबाद, कोलकाता, राऊरकेला, कोरबा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये पावसाचा अंदाज तुमसर, तिरोडा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, बारासिवनी, बालाघाट, रांजणगाव या भागातील विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरीला हलका मध्यम राहील. साखरीटोळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिंचोला, डोंगरगाला जोरदार पावसाचा अंदाज राहील.
आणि भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये असोली, कांदारी, मंगरुळी, अकोला, करपसर, घोटी, रामटेक इकडे हलक्या पावसाचा अंदाज असून आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, गोटीलाई मध्यम स्वरूपात राहील. बडेगाव, बिछवा, उमरी, सावनेर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. डोरली, कमळेश्वर, धामणा, कुडाली, काटोल, बुरीकोकाटे, तुळजापूरला जोरदार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील. उत्तर भागामध्ये काटोलला मध्यम स्वरूपात राहील. उमरी, सावनेर आणि पांढुर्णा, नरखेड, जळखेडा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दिगुरी, किमटी, मेदा, देसिंग, तुलमाल, कुरखेडा, बलिटोला, कोलेगाव, बोंडगाव मुसळधार पावसाचा अंदाज गडचिरोली जिल्ह्याच्या या भागात राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मूलसावली, चामोर्शी, गोटलाई बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. धनोरा, कापसी, मुरमगावला जोरदार स्वरूपात राहील. कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोटला मुसळधार स्वरूपात राहील. एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगस रोड, वणी, कायर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भाटाडी, वणी, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरवके, चिमूर, ब्रह्मपुरीला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे पांढरकवडा, घाटंजी, करंजी, गोमोत्री, धनोरा, निंगोडा, अलिदाबाद मुसळधार पावसाचा अंदाज या भागात जबरदस्त राहील. कॅप माहूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, ध्यानीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. डिग्रस, साक्री, चोंडीला मध्यम स्वरूपात राहील. पुसद, खंडाळा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, जामोडा, कलाम, लाटकेट, धारवा, नेर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर आणि वर्धा, तुळजापूर, बारबडी, जामणी, बुरीकोकाटे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अरवी, वडाणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बाबुलगाव, फुलगाव, पुलगाव, धामणगाव रेल्वे, धामणगाव, चांदूर, नांदगाव, खंडेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगावला जोरदार स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काठी इकडे मध्यम स्वरूपात राहील. वरुड, नरखेड, पांढुर्णा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. ब्राह्मणतडी, चांदूर बाजारला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, आसेगाव, मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम हलका पाऊस या बहुतांश ठिकाण राहील. चिखलदरा, रिसाल, धारणीला हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जमात, पलसी, मासराखेड, अंद्रुणा, पातुर्डा, खामगाव, शेवगाव हलक्या पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूरला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे बाबरगाव, दिघी, नांदुर्णा हलक्या पावसाचा अंदाज आहे. अडोल बुद्रुक, दिघी, दासराखेड, मलकापूरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरीगावली, बोरलाई मध्यम स्वरूपात राहील. गेडा, बुलढाणा, किलवट, चिखलीला हलका पाऊस राहील. कुतनापूर, अहमदपूरला हलका पाऊस राहील.
मेहकर, डोणगाव, घाटबोरी, बापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. रिसोड, सापतगाव, लोणी, लोणार, बीबी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, मोरले मुसळधार पावसाचा अंदाज आहे. औंधला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज उमरखेड, आडगाव, ढाकणी, मोरचुंदी, हिमायतनगर, तमसा या भागात राहील. बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, अद्रापूर, मुखेड, पेठोमरी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोंडलवाडी, धर्माबादलाही मुसळधार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, मुखेड, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पाथरी, मांजलगाव, आष्टी, मठ्ठा, परतूर या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूर, रुदूर, हणेगाव, जहाकाल आणि तसेच उदगीर, मोरकी, रावणकोला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. शिरांतपाल, भाटंजी, किल्लांनी मध्यम स्वरूपात राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर आणि उमरगाव, घोटाला इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खिंतोट, औसा, भाडा, खोंड, लातूर, घाटेगाव, रेणापूर, बोकडा, बर्डापूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, उणजूक, चोळकोट, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज लातूर जिल्ह्याच्या या भागात राहील. तर धाराशिवमध्ये नळदुर्ग, होटी, मुरम, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला, आळंदा, होंडाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच वडोला, तांदवाडीला मध्यम स्वरूपात राहील. तुळजापूर, वरभंग, पाणेगाव, वार्शीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि धाराशिव, कामेगाव, बेंबली, पेठ, येडशीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कळंब, मासा, तारकेटबोम, पातुरकडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे यलम, चौसाळा, धारूर मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसागो, अहमदपूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मांजलगाव, सिरसल, सोनपेठ, गंगाखेडला जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडवणी, तळेगाव, बीड, मांजलगावला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गेवराई, उमापूर, भालगाव, करकमला मुसळधार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, अंबड, काचूर, पाचोड जोरदार स्वरूपात राहील. जालना, गोलापांगरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. सनसी, पिंपरी, बदनापूरला हलका राहील. देऊळगाव राजा इकडे हलका पाऊस राहील. दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, बालम टाकली, भक्तापूर, दहेगावणे, पैठण आणि बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरीला मध्यम स्वरूपात राहील. अलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, पिशोर, कन्नड, अतून हलक्या पावसाचा अंदाज आहे. साईगाव आणि चाळीसगावला मध्यम स्वरूपात राहील. आणि जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पचरा, पाऊर, जामनेर, भोवडला मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, रावेर पोलीस स्टेशनला मध्यम स्वरूपात राहील. चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा, धरणगाव, एरंडळ, अंमळनेर, जालोड हलक्या पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस. जापोरे, गुढी, इसाले, सत्रेसेन, बालवाडी, शिरपूर, जैतपूर, सिंदखेडा, वाडीबिके, बुडकी या भागात हलक्या पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूड, कुसुंबे, चिंचवड इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे शहादा, तलोडा, अक्कलकुवा, धनोरा, नंदुरबार, रनाला, धोंडाईचा, सुत्राणे, नवापूर, पानेगाव, टिटाणे, दिवी, दुसाने हलक्या पावसाचा अंदाज राहील. नवापूर, अंमली, कोकसाने, चोरवड इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. पिंपळणे, साक्री, ब्याड, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवे, अंजले हलक्या पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे ताहाराबाद, नामपूर, निमशेवडी, अंजंग, सटाणा मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, मालगाव, नांदरणे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा, चांदवड, वणी, डडांबे इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, बारम, येवला, पाटोदा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मंजूर, निमगाव, सिन्नर, देवगावला हलका पाऊस राहील. निफाड, ओझर, नाशिक, देवळी, पांढुर्ली, सिन्नर, मुंडगाव, वाडीवरे, लाडा, चर्चूर, शेवगा मुसळधार पावसाचा अंदाज नाशिकच्या या भागात राहील. नांदूर, शिंगोटे आणि संगमनेर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, खोडाला, परळी, सरवडा, खर्डी, वैशाला, खोटाले, सम्राट, गुंडा, शहापूर, उंबरपाडा, पिलवी, क्षेनवा मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. तसे पालघर जिल्ह्याकडे गोडमाल, वाडा, पालघर, मान्नूर, पैसर, बाणेगाव, कासाक्रोड, सपाले हलक्या पावसाचा अंदाज आहे. उंबरपाडा, पिलवी, खडवाली, भिवंडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजाले, बदलापूर, मुरबाड, शिवालीबाई शाकरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मीरा भाईंदर, ख्रिस्तीवाडा, मुंबई, उरणला हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, पेंझारी मध्यम स्वरूपात राहील. पेण, शिरोळ, कोपोली, कसमातले जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चाकण, खेड, पाबल, मलठण, कवठे आणि नारायणगाव, मजुन्नर, ओतूर मुसळधार पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या या भागात राहील. कवठे, पाबल, भांबर्डे, नार्वे, बोरी, कडेगाव दोन मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुनावले, आळंदी, सुजगाव, दायरी, शिवापूर, सासवड, केटवले हलक्या पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे ब्याले, लवासा, सोनापूर, जिटे, टाला, इंदापूर, सौंदगर, आंबे, कळवणला जोरदार पावसाचा अंदाज आहे. सासवड, जेजुरी, मारगावला जोरदार स्वरूपात राहील. सासवडला हलका राहील आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जामखेड, कडा, आश्रय मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, भालवाणी, टाकळी ढोकेश्वर, आले, घारगाव, मांडवे, वरवंडी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अहमदनगर, अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, माका, बगूर पातळीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकबन, अश्वी, लोणी, श्रीरामपूर, संगमनेर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुलतांबा, शिर्डी, कोपरगाव, वावी, जवळके, मंजूरला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता करमाळा, भिगवण, बारामती, लुसुंबे, खोंडे, तसेच जोरदार पावसाचा अंदाज राहील. वांगी, केरण, कुरुवाडी, बेंबळे, टेंभुर्णी, अरणगावला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बारामती, लुसुंबे, बराड शिंगणापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी, पंढरपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप इकडे जोरदार स्वरूपात राहील. मुष्टी, नलदुर्ग, होटी, वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला, रुद्रवाडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडी हलका पाऊस राहील आणि घेरडी, चिनके, सांगोळी, दिघाची, म्हसवडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता धागलपूर, बिलर, जत, कानामडी जोरदार स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंगलाई मध्यम स्वरूपात राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग आणि मंगसुळी, कोडाची इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोकाक, अलकंगीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसारी, अड्डाला इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी आणि मालदाटी, चिकोडी, निपाणी, मुरगुड, कापसी, इस्पुर्ली, कोल्हापूर, जजबेल, किनी, कोडाली, मलकापूर, कोकरोड या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव जोरदार स्वरूपात राहील. पुसेवली, औंध, मायणी, निंदादेवाडी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, मोल, दिक्सल, अद्राकी, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे इकडे जोरदार स्वरूपात राहील. वाई, खंडाळा, बोरशिरवळ हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर, सागदेव, ओसटपोट इकडे जोरदार स्वरूपात राहील. कोयना, पटण, आरळ, अरवाडे मध्यम स्वरूपात राहील. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, धागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगर, मारगाव, तांबे, हेडवी इकडे हलका मध्यम राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, पूर्णगड, वडापेठ हलक्या पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकड, साखरपा, संगमेश्वर मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि खारेपाटण, गगनबावडा, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, राधानगरी, पोंडा जोरदार स्वरूपात राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये वायगणी, पिपकासल हलका मध्यम राहील. कणकवली, निळा, कडेगाव, पटेगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. महापण, कुडल, अरसला मध्यम स्वरूपात राहील. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बेडशी, कानाकोंबी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मपासा, बिचिलियम, तिक्सा, अलगोटे, कास्टोल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बेळगाव, वाची, राणाकोंडे इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.